राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला निवडणूक आयोगाने निशाणे दिली एका योद्धाला शोभेल अशी निशाणी आहे एक चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा आता युद्धासाठी उभा राहिला आहे त्यांना म्हातारा म्हटलेला आवडत नाही पण मी म्हणे चला युद्धाला उभे राहा आणि वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी असे संकेत दिले आहे तुतारी वाजलेली आहे बिगुल फुंकलेला आहे युद्धासाठी महाराष्ट्र तयार आहे या महाराष्ट्र भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य शरद पवारांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र युद्ध लढण्यासाठी तयार आहे लढेंगे जितेंगे पुन्हा एकदा वाजवा तुतारी गाडा गद्दारी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली एका योद्ध्याला शोभेशी चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा होईजवी म्हातारा म्हणेन त्यांना आवडत नाही म्हटलेलं आज युद्धासाठी उभा राहिला आहे पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी तुतारी वाजलेली आहे बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे हा संकेत आहे नैसर्गिक संकेत शरद पवार युद्धाला उभे आहेत या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्मचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे चला निघूया लढेंगे जितेंगे पर एकदा वाजवा तुतारी गाडा